8 जानेवारी हा भारती विद्यापीठाचे संस्थापक स्वर्गीय पतंगरावजी कदमसाहेब यांचा जन्मदिवस, तसेच 13 जानेवारी हा डॉक्टर विश्वजित कदम यांचा जन्मदिवस. त्यामुळे 8 जानेवारी ते 13 जानेवारी या कालावधीत भारती विद्यापीठातील विविध संस्था तसेच समाजोपयोगी कार्यक्रम राबवत आहेत. भारती विद्यापीठ कॉलेजच्या कम्युनिटी मेडिसिन विभागाच्या वतीने या सप्ताहाचे औचित्य साधून समाजातील महिलांसाठी अन्न भेसळ ओळखण्याचे प्रशिक्षण व पौष्टिक आहार बनवण्याचे प्रात्यक्षिक असा कार्यक्रम आयोजित केला होता. 8 जानेवारी 2023 रोजी हा कार्यक्रम भारती विद्यापीठाच्या शहरी आरोग्य केंद्रात सकाळी 11 ते 2 या वेळात संपन्न झाला. यामध्ये 50 महिलांनी प्रशिक्षण घेतले. 10 जानेवारी 2023 रोजी हे प्रशिक्षण कार्यक्रम सकाळी 11 ते 2 या वेळात पानमळा समाज मंदिर येथे संपन्न झालं. यामध्ये 75 महिलांनी प्रशिक्षण घेतले. पानमळा येथील समाज कार्यकर्ते माननीय राहुल तुपरे व सौ मीराताई तुपेरे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच भारती विद्यापीठ वैद्यकीय विभागाचे प्राचार्य डॉक्टर मंदार करमरकर, कम्युनिटी विभागाचे प्रमुख डॉक्टर साईबाल आद्या, राष्ट्रीय प्रयोगशाळेचे अधिकारी माननीय राजेंद्र सर, तसेच आर्दीचे प्रकल्प अधिकारी माननीय मनोज भौसार व भारती विद्यापीठाचे आहार विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर तृप्ती रसाळ आदी मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना कम्युनिटी मेडिसिन विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर वर्षा वैद्य यांनी केली. सर्व मान्यवरांच्या सत्कारानंतर राजेंद्र सरांनी अन्न भेसळ कशी ओळखावी याचे प्रात्यक्षिक दाखवले. यात दूध, चहा पावडर, हळद व तिखट यातील भेसळ घरात उपलब्ध असलेल्या साधनांनी कसे ओळखावे हे दाखवले. महिलांना अन्नपदार्थांचे भेसळ आहे अशी संशय आल्यास राष्ट्रीय प्रयोगशाळेकडे तपासण्यासाठी तो पदार्थ कसा पाठवावा याबद्दल मार्गदर्शन केले. तसेच महिलासोबत संवाद साधत त्यांच्या शंका विचारून त्यांचे निरसन केले. यानंतर डॉक्टर तृप्ती रसाळे यांनी त्यांचे सहकार्यासोबत तांदूळ, मेथी, खीर, पौष्टिक लाडू व मोड आलेल्या मुगांची कोशिंबीर यांचे प्रात्यक्षिक दाखवले.